श्री स्वामी समर्थ. अहो जय महाराष्ट्र, सगळ्याला नमस्कार. हे माझ्या आईचं घर होतं. माझ्या इथं राहायची बघा, इथं या घरामध्ये राहायची. आता ह्या घराचा एकदम खूप हालत बेकार आहे, एकदम कबाड खाण्यागत झाल्यागत झाला आहे. हे बघा, सगळं सामान बिमान सगळं भरलेलं आहे. म्हणजे जे नको नाही सामान हे तर टाकून दिले ह्या घरामध्ये. म्हणजे माझ्या आई वायले नव्हती राहत, पण आपलं तिच्या हिशोबाने ते करून खायची. माझ्या सवर्ण संगती म्हणजे दोघीच बाजूबाजू, म्हणजे बाजूला एक घर आहे आणि इथं एक घर आहे. तर दोघी म्हणजे असं सगळंच राहायचं, असं काय वायलं म्हणजे असं वायला करून नव्हत्या खात, पण ती अलग माझ्या त्यांना लवकर लागायचं जेवण किंवा त्यांच्या हिशोबाने त्यांना लागायचं. सवर्णा कसं सवर्णा काम असायचं, गुरांचं धुणं आहे, पुन्हा गुरं आहेत, पोरं आहेत, तर त्याच्यामुळे ते सवर्ण आपल्या आराममध्ये व्हायचं. पण तसं आता आप्पाला लवकर जेवायला लागतं, तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना. हे बघा सगळं कसं जायचं माझ्या आईचा गॅस बीस अजून काय उचलला नाही इथून. हे गॅसची टाकी बिकी, मी इथं स्वयंपाक करून बसायची. हे सगळं लोकांन बिकान टाकलंय, जे नको ते सामान, म्हणजे टेम्पोचं सामान आहे ते, नको ते सामान आहे इथं इथं टाकून दिले. देव आहेत माझ्या आईचे तिथं, तुम्हाला दाखवते. ही माझ्या आईची अजून साडी बी आहे, तर ती साडी माझ्या आईची आहे, जुन्या साड्या. आता हे इथं आपाचं धोतर आहे. ही आमच्या आईची साडी, माझ्या आईची साडी. आणि साडी पण मीच तिला घेतली होती हीच वाली. ही आईची साडी आहे माझ्या. आता हे पण ह्या नाही, ह्या नाही नेल्या कोणी साड्या. हे बघा आईच्या साड्या वाटल्या घेतल्या. हे बघा ही पण आईची साडी आहे. हे बघा नंतर इथं पण सगळं म्हणजे सामान भरलेलं आहे इथं पण सगळं. हे जे जे पाहिजे सामान ते विकून टाकते, कारण घर लई खबरखान्या झाल्यागत झालं एकदम. हे मांडणी बिंडणी आईची, ह्याला बी चांगला कलर बिलर मारून मारून घेते चांगला, आणि होईन चांगलं. चला काजल आमची मोठी झाली बघा, का शाळेत चालली आहे काजल इकडं. आमची काजल मोठी झाली बघा. काजलला तुला आजी आजी जीव लावायची तुला ना ग? आई काय म्हणायची तुला?
काजल.
काजल म्हणायची होय. बघा आई काय म्हणजे जाता जाता ग मला?
आई म्हणली कधी स्वतःची.
हां बस इथं जा बस.
मला पाण्याची बॉटल आवडायची.
आमच्या गावाला शाळेत जायची चालली ना, तर आईचा फोटो लावला आहे बघा इथं. हा आमच्या आईचा फोटो इथं. नाही बघा आई माझी, बघा हे. तारीख बी बघू शकता तुम्ही.
कसं वाटतंय ना? हे बघा, बघितलं ना माझी आई लई खराब झाली ती पण म्हणतात. हे बघा, एक तिची खोली आहे, इथं राहायची ती. आणि आईचं माझ्या आईचं देव आहेत. आता कसं आहे माहिती आहे का, ही बघायला गेलं तर ना हे ताट बी आहे माझ्या आईला, तुळजापूरचं ताट आहे बघा, ताट आहे. तर आता त्याला ताटाला बदली बिदली काय केलं नाही, काहीच नाही. वर्ष झाल्याशिवाय काय नाही करायचं. मग हे सगळं माल बिळ सगळं हे तिथं स तुळजापुरामध्ये जाऊन तिथं ठेवायचं. नवीन ताट बीट देव नवीन करतात आमच्यात, आराधखाना करतात, बकरा बिकरा हे करून आराधखाना करतात. मग हे ताट आहे ना नवीन आणतात, मग सवर्णाच्या हातात म्हणजे म्हणजे आता सवर्णाच्या हातात हे द्यायचं ताट. मग हे सवर्ण आमची हे ताटच म्हणजे जोगवा बिगवा मागणार चार हप्त्यातनं एकदा दोनदा असं म्हणजे तिच्या हातावर द्यायचं, म्हणजे असं आहे, असं ते जागरण गोंधळ करायचं. पण वर्ष झाल्यानंतर करायचं एकदा. आता आता नाही काय करू शकत. पण हे हे बघा माझी आई, माझ्या भावाने फोटो बनवला. असं वाटतं मला बघते आहे का नाही, वाटते का नाही तुम्हाला पण? आईला पण लई भांडायची मी. आई आले की पहिले गावानं बघायची. म्हणजे मी गाव मुंबईहून येताना मला आई आईला रात्रीच माहीत असायचं मी येते म्हणून. मग कुठं माशाचं कालवण म्हण, मटणाचं कालवण म्हण, भाजीचं कालवण, कशाचं कसलं काय ना काय ठेवायची मला खायला. त्याला माहिती आहे मला आल्याला खायला लागतं ना. मला असं वाटतं की माझ्या माझ्या डोळ्यात बघते. बघा करूया मी आईच्या ह्याला आराधखाना मी पैसे देईन मी. देवाच्या कृपेने माझ्याकडे पैसे चांगला आले, माझा पगार पाणी चांगला आल्यानंतर मी करेन काय नाही काय काय नाही काय आईच्यासाठी. आता ह्या आईच्या घराला म्हणजे हे सामान बिमान सगळं सामान इकडं असं ठेवलंय ना, हे सगळे इथं आप्पा झोपतात एकदम. आप्पाचे म्हणजे आता आप्पा इथं राहतात, इथंच राहतात. म्हणजे आप्पाला म्हणजे खा आता आप्पा काय जातात ते त्यांवर आहे ना, त्यांनी गटायचं करतात, असं नाही की नाही करतात, गटायचं काम करतात. तर आप्पाला मी चांगलं सांभाळीन असं नाही की नाही सांभाळणार. आता आप्पाला थोडासा माल बिल भरायचा आहे त्यांना, हजार कोल्हापूर चप्पल बनवतात आप्पा. तुम्हाला बनवायचे असेल तर नक्कीच मला सांगा, कमेंटमध्ये लिहा. आणि इथंच आमच्या गावात आहे, म्हणजे दुकान नाही आमचं, पण घरी बनवतात. माल आणायला लागतो अकलूजवरनं जाऊन. तर जसं माझ्याकडे पैसे येतात तसं मी त्यांना त्यांना घेऊन जाईन मी अकलूजला, आणि त्यांना स्वतःहून मी माल घेऊन देईन.
कोणाचं म्हणजे चमडे असतं, काटारं असतं, त्याला म्हणतात काटारं म्हणतात. तर ते काटारं म्हण, कुठं काय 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 सामान लागतं, कोल्हापूर चप्पल बनवायची म्हण, साधी चप्पल म्हण, हे म्हण, पण चप्पल लय टिकती बरं का, कर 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 आवाज येतो तो चप्पलमधून. तसली चप्पल मी आपलं सामान द्यायचं आहे मला भरून. आता आपल्याकडे पैसा पाणी नाही काय नाही म्हणून खर्च पण खूप झाला ना आई गेल्यापासून. आईला पण दादाने लय खर्च केला. हे माझ्या भावाचं आहे हे. चला अजून काय विशेष बाकी सगळं हा सगळ्यांना असं वाटतं. मला मला ना एक म्हणायचं आहे, तुमच्या कमेंट मी बघितल्या, खूप चांगल्या वाटल्या मला. मी म्हणजे खूप खूप कमेंट बघितल्या, वाचल्या, चांगलं वाटलं मला. माझ्या मनाने मला खूप म्हणजे खूप खूप भा भारी वाटलं. आणि तुमच्या कमेंटमध्ये तुम्ही तुमचं नाव लिहिलं ना, लास्टला तुमचं नाव बी लिहित जावा. म्हणजे मी कधी समजा एखादा व्हिडिओ बनवला तर तुमचं नाव घेईन. मला माहिती आहे तुमचं नाव, तुम्हाला नाव मी घेतलेलं खूप आवडतं, मला माहिती आहे, मला आठवते. तुम्ही मला पहिले माझं स्मिता माझं नाव घेणार, स्मिता माझं नाव घेणार. काय गं बाय?
आत्याने बोलावलं.
आले आले बाय आले. तर मला तुम्ही म्हणायचं ना माझं नाव घे स्मिता, तर तुम्ही माझ्या कमेंट तुम्ही मला म्हणा कमेंट केल्यानंतर शेवट तुमचं नाव लिहाच, काय असेल ते तुमचं नाव. आता खूप लोकांनी ताईंनी आय डीचं नाव बदललं आहे, मराठी केले, मला खूप छान वाटलं. आता दोन तीन लोकांनी नावं लिहिलेले आहेत बघा. उर्मिला गायकवाड म्हणून आहे, त्यांनी पण त्यांचं नाव बघा मराठीमध्ये केलेलं आहे त्यांच्या आय डीचं. तर मी समजू शकते तुम्ही माझ्यासाठी मराठी लिहिता, हीच लई मोठी गोष्ट. आता मी समजू शकते तुमच्या नाव आय डीचं मराठी करणं, किंवा तुम्ही तुमच्या फोनमध्ये इंग्लिश मराठीचं ॲप नसेल, इंग्लिशचं ॲप असेल, तर तुम्ही मला खुशीचे म्हणून दोन फुलं पण पाठवू शकतात. कमेंटमध्ये दोन फुलं लिहू शकता की हा स्मिता माझ्यासाठी माझ्या कोणतं तुला दोन फुलं म्हणून गुलाबाची. ते तर तुम्हाला माहिती आहे मला गुलाबाची फुलं खूप आवडतात म्हणून. तर दमादमा मी सगळं काही चालू करेन माझं. माझं तुम्हाला ब्लॉग दाखवीन छान छान. आता मी उद्या उद्या मी आज मटण आणायला सांगितले, आज मटण करणार आहे. तर उद्या माझे कदाचित कुकिंगच्या चॅनलवर माझी मटणाची रेसिपी येणार आहे. तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चांगला कमेंट करा. आणि खूप छान छान तुम्हाला ब्लॉग दाखवणार, तुम्हालासुद्धा आवडणार की मला खरंच मी तर खूप छान छान जेवण बनवते. आणि मी जास्त कोणात आहे ना तुम्हाला सांगू का, म्हणजे माझ्या अंगामध्ये ते रस नाही राहिला, म्हणजे ताकद नाही राहिली कसलीच. म्हणजे आता कसं आहे माहिती आहे, मी जास्त खाल्लं ना तर मला ते जेवण पचत नाही, म्हणजे मला हे होतं आहे जरा, म्हणजे मी जास्त असं खाऊ बी नाही शकत जास्त, कारण की मी पहिलं कसं एकदम म्हणजे जेवण तिथलं अलग होतं, हे तर जेवण आपलं अलग असतं ना. तर पहिल्या दिवस नवीन नवीन तुम्हाला खूप त्रास झाला तिथे, पण त्यानंतर सवय झाली. सवय झाल्यानंतर पण आता बाहेर आल्यानंतर मी मस्त खायला हे खाते ते खाते, पण मला खाऊ वाटत नाही, काहीच नाही. माझं खाणं कमी झालेलं आहे. मी आल्यापासून आता दोन दिवस तीन दिवस झालं मी गावाला येऊन. नाही मी चिकन मटन तसलं काहीच नाही आणलं अजून, काहीच नाही. म्हणजे हां मासा आणलं होतं, माझी दुसरी एक बहीण आली होती तिच्यासाठी मासा आणलं होतं. वाय छान दिसतात, छान दिसतं इथं.
तर त्यासाठी आणलं होतं मासं, ते मासं खाल्लं होतं. असं नाही मी काय खोटं तरी नाही बोलणार. पण आज माझ्या भावानं मला आणणार आहे मटण, तर मटणाची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. नक्कीच ते व्हिडिओ तुम्ही माझं लाईक करा, शेअर करा, मस्त फक्त कमेंट करा. आणि ह्या चॅनलवर फक्त माझा ब्लॉग असणार. आता मला खूप देवधरम करायचं आहे, इकडं तिकडं जायचं आहे देवाला, माझं देवाचं नमस आहेत. पुन्हा अजून मला खूप काम आहेत. आणि नक्कीच माझं तुम्हाला माझं जीवनचं संगम तुम्हाला दा सांगणार आहे, ते मी चालू करणार आहे. त्याचे म्हणजे मी ब्लॉग दाखवणार आहे, दहा दहा मिनटाचं व्हिडिओ बनवणार आहे. पण थोडंसं जरा थोडंसं मला माझ्या माझ्या बोलण्यात बी फरक खूप झालेला आहे, तुम्ही बघताय ना, बोलण्यात फरक झाला आहे, त्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप मला फरक झालेला आहे. तर मला थोडंसं थोडंसं हे करायचं माझं जॉब म्हणजे बघायला गेलं ना तर थोडंसं द दिमागमध्ये माझं राहत नाही काय, थोडंसं विसरते मी जरा, बोलता बोलताना विसरते मी आणि दुसरं बोलते असं होतं. तर ते सुद्धा मी थोडंसं हे करीन, मी जरा खाण्यापिण्यामध्ये मी लक्ष देईन जास्त, चांगली तब्येत करीन जरा. त्याच्यानंतर मी छान छान जेवण बनवीन, तुम्हाला दाखवीन रेसिपी. आता यश पण गावी राहतोय ना जरा, त्याचं कॉलेज गावी आहे. आणि मुंबईला तर कोण मी एकटीच राहण्यापेक्षा त्यापेक्षा मुंबईला काय एकटी राहू, तिकडचं घर मी मुंबईच्या घरामध्ये लाईट नव्हती काय नव्हती, ते लाईटचा व्हिडिओ बनवला आहे मी, तो पण माझा ब्लॉगमध्ये ठेवलेला आहे. तो चार मिनटाचा तो व्हिडिओ आहे. लाईट घरात नव्हती काय नव्हतं, घर विचित्र झालेलं होतं काय, आणि घरामध्ये खूप म्हणजे मुंबईच्या घरामध्ये पण म्हणजे ते तुम्हाला सगळं मुंबईला गेला मी मुंबईचं दाखवीन मी. आता गावाकडचं तुम्हाला दाखवीन जरा. आणि सगळं बोलणं चालणं हे सगळं तुम्हाला सांगते. माझ्या जीवनचा संगम, माझ्या जीवनामध्ये काय काय घडलं काय काय नाही. आणि खूप लोकांनी अशा कमेंट केल्या की ताई तू आम्हाला सांग की कसं असतं कसं नाही, ते नक्कीच मी तुम्हाला सांगेन. तर त्याचा मी ब्लॉग अलगच बनवेन त्याचं, म्हणजे ह्याच ह्याच चॅनलवर बनवेन मी, दहा दहा मिनटाचा बनवेन मी, म्हणजे दहा दहा मिनटाचं असं पण दहा पंधरा मिनटाचा, कारण तो म्हणजे हे नेट नसतं जास्त करून. तर ते बनवेन, तुम्हाला सांगेन की जीवनामध्ये कसं जगायचं कसं राहायचं. मला तो खूप अनुभव आला आहे, म्हणजे एवढा अनुभव आला ना सांगाय नको. आपल्या जेवणाची कदर करा, जेवण कधी फेकू नका. तुम्हाला तर माहिती आहे आपण कधी जेवण फेकत नव्हतो बाबा, पण जेवणाची एवढी कदर चांगली करा, जेवण कधी फेकू नका, काहीच नका. कारण ह्या एवढ्याशा तेलासाठी खूप काय आता बोलू नाही शकत मी, पण तेलसुद्धा मला ना त्यामध्ये आता काही गोष्टी हसण्यासारख्या बी आहेत, पण खरंच मला खूप चेहरा अलग झाला आहे ना, पतली झाली एकदम मी, बघा झाली ना पतली एकदम, <laughs> खूप पतली एकदम, डायटिंग झाले का झाले मला. पण म्हणजे असं थकावपणा खूप आहे माझ्यामध्ये, मला असं मनमोकळं करून बोलू नाही वाटत कुणा सांगते, म्हणजे मी माणूस कसं सदमामध्ये असतं, बोलू नाही शकत. कोणी येतं मला भेटाय बिटाय येतं, माझ्या गावातले लोकं बाया बिया येतात मला बोलतात, आजूबाजूचे लोकं, पण ते लोक बोलतात ग, ते म्हणतात बोल की गं बाई, बोल की गं बाई. मी म्हणते आता माझा मोर नाही, मी नक्की तुमच्या संग बोल. आता काल मला रेखाबाई आलती, रेखाबाईची जे म्हैशीची बायको आलती अजून, रेखाबाई संग मला बोलायचे चालायचे. तिने माझ्या आईसाठी खूप केलं बिचारी, ती पण गेलती माझ्या आईला बघायला बारामतीला. माझ्या आईला ॲडमिट होतं बारामतीला, तर ती पण गेलती बघण्यासाठी, तर तिला हे सगळं कळलं ना, म्हणून मला आलती काल भेटायला भेटायला तिला ते तिच्या संग मी व्हिडिओ बनवते माझ्या आईचं, आईला काय काय झालं कसं कसं झालं, ती पण होती ना. लाईट गेली बघा, लाईटच गेली. गावाला लाईट लई जाते हो, म्हणून जास्त कोण आहे ना हे नाही करू शकत बघा.
डॉक्टर आले का?
हे बघा, हे आईचं घर आहे माझं, हे आईचं घर आहे. हे असं झालंय, पण नक्कीच आपण ह्या घराला ह्या जागेवर दुसरं घर बनवूया, पण जरा टाईम लागणार ना.
ते म्हणलं काय नाही जाऊन बघायचं काय खाल्लं पिल्लं का नाही म्हणलं.
आणि इथं माझी भाऊजाई राहत होती, म्हणजे इथं हे माझं भावाचं घर आहे बघा, हे हे घर आहे, हे आहे. आणि इथं कसं ही स्वयंपाकाची खोली त्या लोकांनीच ती बनवलेली आहे. इथं बघा गुरंढोरं आहे ती. आता मला इथं बकेट बकेट तुटल्या सगळ्या, तर दोन तीन बकेट अशा अशा बकेट आंघोळ्या झाल्या, तसा बकेट नाही तिथं. कसं भावाला बी सगळं बघायला लागतंय ना. माझं पोरगं त्याने दोन वर्ष सांभाळलं, त्याला पोरं बाळ आहे, त्याला बी त्याचं हातावलं पोट आहे. आता जाऊन जरा थोडंसं दोन तीन पाट्या आणती आणि एक दोन दोन बकेट आणती, जे नाही ते आणते एकदम, कारण हे पण आपलंच घर आहे ना, बरोबर आहे का नाही. आता कशी आज पाऊस पडला, जरा थोडासा पाऊस पडला, तिकडं त्यांनी बाथरूम बांधलेलं आहे, संडास बाथरूम. त्याला पण खर्च दुनियाचा, त्याने पोरगं सांभाळलं माझं, त्याने पण रुपया घेतला नाही माया, मला काय मागितलं नाही काय नाही. हे गावाची बाग गावरान ही म्हणा गाई वासरू म्हणजे हाय बारकुस. हे बघा, हे बघा काय ग अयो पप्पी किती बाई माझी. <laughs> बघा ही पण गाई आहे इथं, हे गंगूबाई बघा ही गाई आहे, कशी वाटते गाई बघा. गाई बघ मस्त बी होती दुधाची, आटली म्हणून त्यांनी इकली दोन दिवस आधीच. आता मला पण असं वाटलं मी गावात जाते मस्त दूध बीत खाते पिते. हे बघा गाई आहे, किती भारी आहे का नाही गाई, घ्यायची का तुम्हाला? बघा तुम्ही जवळपास कुठं राहत असाल गाई पाहिजे तर घ्या, मस्त आहे घर. माझा भाऊ म्हणजे गाय घेतो हे करतो, काय ना काय काय ना काय करत राहतो इकडं. हे बघा माझ्यासाठी माझ्या भावाने टेम्पो विकला, टेम्पो होता ना आमच्या दारामध्ये, तर त्या भावाने टेम्पो विकला कारण पैसे भरायला नव्हतं काय नव्हतं, तर त्याने पैसे भरलं, टेम्पोचा टेम्पो विकलाय त्याने. होता टेम्पो ना, तर त्याला टेम्पो पण घ्यायचा आहे. सेकंड हँडमध्ये कुठं टेम्पो पण चांगला असेल तर सांगा एकदम, पण मी घेईन दमादमाने, कारण मला पण त्याला पैसे द्यायच्यात. वकिलाची फी द्यायची, वकिलाची बी फी नाही दिलेली, कारण सगळं करणं गरजेचं आहे मला बघा. नाही आता टेम्पो सध्याला, पण टेम्पो लवकरच आपण घेऊया मस्तपैकी, पण जरा दमादमान जरा कोणतीही गोष्ट आता. आता त्याचे त्याचं म्हणजे कसं आता त्याचं टेम्पो चालवून तो प पोट भरायचं ना स्वतःचं, पण ते पैसे भरायचं होतं मला, मग पैसेच नाहीत भरायला, कोण देणार पैसे? कोणी नसतं कोणाचं ह्या जगात, माहिती आहे ना, बरोबर आहे का नाही? कोणी नसतं ह्या जगात कोणाचं नाही काय नाही एकदम. पण माझा आवाज लयच बारीक झाला ना, पहिला आवाज माझा मोठा असायचा आहे का नाही. तर सवर्णा बी आमची खूप खराब झाली, सवर्णाने माझ्या माझ्या पोराला लई तिने बघितलं, तिने खाणं पिणं त्याचा कपडा लता सगळा धुतला बिचारीने, खूप केलं सवर्णाने आमच्या एकदा. सवर्णा यस काय म्हणतोय सवर्ण आमची जास्त कोण येत नाही आता व्हिडिओमध्ये. तिला लय कामा लय खराब झाली. मला पहिला पगार आला की सवर्णा पहिलं मी काजू बदाम घेऊन देणार आहे एकदा तिला. सवर्ण लय वंगाळ झाली, वंगाळ झाली सवर्ण आमची. मी नाही आल्यापासून काय काम नाही केलं, काय नाही, एकदम खाते मस्त आपलं बसते एकदम एकदम. हे बघा घर राहते थोडा दिवस, दोन चार दोन तीन दिवस राहते, मग जाणार आहे पुण्याला माझा. आता पुण्यात पण नाही थांबणार, माझ्या बहिणीने बोलायला मला तिकडं तिकडं जायचं आहे म्हणून, पण नाही जाणार, कुणाकडे जाणार नाही, काय नाही, डायरेक्ट घरी जाईन. घरी गेल्या पण दोन कामं पकडीन मस्तपैकी. तुम्हाला काम असले पण ब्लॉग दाखवीन आणि छान छान तुम्हाला जे रेसिपी बी दाखवीन एकदम. उद्या पण माझ्या चॅनल Smita Satpute कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता पिन करते त्या त्या आय डीची पिन करते, मग त्या पे आय डीला पिन केल्यानंतर तुम्ही त्याला क्लिक करा तर तुम्हाला ते चॅनल मला लगेच दिसेल. तर उद्या माझी मटणाची रेसिपी येणार आहे, गावरान एकदम मटणाची रेसिपी येणार आहे. तर तुम्ही नक्कीच ते लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आपल्याला खूप पुढे जायचं आहे, खूप काय करायचं आहे आणि सगळं तुम्हाला छान छान व्हिडिओ, तुम्हाला एवढं छान छान व्हिडिओ दाखवेन ना, खूप छान दाखवेन. आपल्या कोणता कधी गलत व्हिडिओ येणार नाही, काहीच नाही. खूप छान व्हिडिओ दाखवेन, खूप मस्तपैकी राहावी दाखवेन एकदम. आणि माझा फोन बदलला आहे, माझ्याकडे फोन बिन काहीच नाही, तर मला फोनची खूप गरज आहे, कारण की मला मला फोन काय भेटलं नाहीत, काहीच नाहीत. माझा फोन जमा आहेत ते भेटले नाहीत, तर मला फोनची खूप गरज आहे. मला हा माझा हा फोन नाही एकदम, पण चालले तर चालवते. लवकरच आपल्याला नवीन बी फोन घ्यायला लागेल किंवा एखादा सेकंड हँडमध्ये फोन कोणाचा बघते बिकते आणि खूप छान, कारण की मला नाही जमत नाही फोन आहे एकदम, दुसरा फोन आहे हा, पण नाही एवढी क्वालिटी एवढी चांगली आहे, पण ठीक आहे तरीसुद्धा आपल्या ह्याच्यापाशी. ह्या हे एक अजून एक वासरू आहे. अगं बाई हे बघा हे वासरू, ते वासरू ह्याचं म्हशीचं पिल्लू. ए म्हशी बघा, हे लय भारी आहे म्हशी. बारकुसं आहे बघा, बारकू बारकुसा रेडी रेडी रेडी, ह्याला रेडी म्हणतात मराठीमध्ये, रेडी म्हशीच्या पिल्लाला रेडी असं. ही बघा ही शिर्डी, ही दणगळायला लागली, हिला बी काय झालं काय माहित. ए कसं हाय तू, मला हाय का ल, मला पप्पा दे. बघा आमची काजल लास्ट शाळेत गेली बघा आता काजल बघा. ही शिर्डी बघा. चला तिकडच्या माझ्या घराकडे मी जाते आज. तिकडं पण लय सुबाबळ हे लय उगावलेले आहेत, लय महिन्याला काम पडले तिकडच्या बी घराला, तर ते बी तुम्हाला दाखवते त्या व्हिडिओला. मला सॉरी तिकडं साफसफाई करायची, एवढं गवात उगावलंय, महिंदाला गवात आणि बिवात उगावलंय बघा एकदम. तर ते गवात बिवात काढाय पुन्हा बघते, नाही तर मी दमा दमाने दमा दमाने ते काढते एकदम. तर त्याचा बी तुम्हाला ब्लॉग दाखवते, तर मी नक्की बघा, लाईक करा, शेअर करा. आणि खूप लोकांनी चांगल्या कमेंट केल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे, कोटी कोटी धन्यवाद बोलते मी एकदम. आणि खूप छान कमेंट आहेत, मराठीमध्ये कमेंट सगळ्यांनी केल्यात. आणि पण मला पण असं वाटतं की तुमचं नाव तुम्ही शेवटला तुमचं नाव पण लिहून टाका एकदम. आणि खूप माझ्या आईसाठी खूप लोकांनी कमेंट चांगल्या केल्या.
लव you एकदम. तुम्ही खूप खूप भारी आहे आणि खूप खूप तुम्हाला चांगले चांगले ब्लॉग दाखवणार मस्तपैकी एकदम. गावाकडची तुमची कोण तुम्हाला कोणची रेसिपी शिकायची रेसिपी दाखवते, मस्तपैकी दाखवते एकदम. पण आता सध्या कसं माझं टॅन बिन मला काही माझ्याकडे सध्या काहीच नाही, सगळं हातात धरायला लागते हो का फोन. तर ते सेल्फी बिल्फीचं टॅन बिन मला घ्यायला लागेल, कारण गंजलंय बिंजलंय ना जरा थोडंसं. तर ते बघू आता, चाललं तर चांगली गोष्ट आहे, पण दमादमान सगळं घेईन मी दमादमाने, कारण लगेच सगळं काय घेऊ नाही शकत आता, आहे का नाही, बरोबर आहे का नाही. हे बघा, हे कपडे होती माझी गावालाच, तर हे कपडे मी घातले इथंच. ठीक आहे. तसं कसं वाटला माझा दोन चार व्हिडिओ आता मी टाकते म्हणा, एक दिवसाला दोन दिवसाला व्हिडिओ टाकत जाईल. तर नक्की लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा, चांगल्या कमेंट करत जावा. तुमच्या कोणतं हेच मला पाहिजे, मला काय कोणाला कोणतं काय पाहिजे नाही काय नाही. तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक करा आणि फॉलो करत जावा, हेच तुमच्या कोणतं मला अपेक्षा आहे. तर चला फोटो काढते, ठीक आहे. आणि हां, तुम्हाला विचार बोलायचं बोल विसरून गेली. येस माझ्या भावाकडे राहतो. खूप लोकांनी कमेंट केल्या की येस कुठे, येसला दाखवा. येस आता घरी पण नाही सध्याला, पण येसला कॉलेज आहे. येसला सिक्स्टी फाय पर्सेंट मार्क पडली, खूप छान पडली मार्क. दहावीला नववीला तर त्याला खूप छान मार्क पडली, ते पण तुम्हाला रिझल्ट दाखवते. म्हणजे नववीला पण जेव्हा त्याला मी सोडून घेते तेव्हा त्याने पण म्हणजे अभ्यासाचा हायगय नाही केली, खूप चांगल्या त्याने अभ्यास बिभ्यास चांगला केला, खूप चांगले त्याला मार्क पडली, ते पण तुम्हाला रिझल्ट दाखवते. आणि आताचा पण दहावीचा पण दाखवते तुम्हाला, त्याला खूप छान मार्क पडली, सगळ्यांनी त्याला आशीर्वाद द्या. आणि त्याच्या आता ते अकरावीला गेला, तो खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतात. कारण कसं आहे, मला पण खूप विचार करून व्हिडिओ टाकायचे आहेत आता, ठीक आहे. तर चला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटला मी तुम्हाला नक्की उत्तर देईन. बाय.